नमस्कार, मी Mahadev Kamble, P M news channel प्रतिनिधी, मुंबई. आज आपण या ठिकाणी पाहत आहात की ठाणे जिल्ह्यातील ठाणे महानगरपालिका अंतर्गत असलेलं जे ठाण्यामधील सर्वात मोठं गणेश अर्थात गणपती विसर्जन घाट आहे, या घाटावरती सध्या मी लाईव्ह आहे. आणि या प्रत्येक वर्षी या गणेश घाटावरती ठाणे जिल्ह्यातील मोठमोठ्या गणेश महामंडळाचे जे गणेश मूर्ती आहेत, गणपतीचं जे विसर्जन आहे ते याच ठिकाणी होत असतं. आपण हे पाहत आहात की या ठिकाणी असं भव्य दिव्य असं गणेशासाठी या ठिकाणी ठाणे ठाणे महानगरपालिका या ठिकाणी सज्ज झालेली आहे. आणि या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी हे, हे काम युद्धपातळीवर होत आहे. अखेर शेवटी हे काम आज संपलेलं आहे अशा प्रकारे. आणि अवघ्या दोनच दिवसावर महाराष्ट्रातील गणेश विसर्जन होणार आहे. आणि याच घाटावरती प्रत्येक वर्षी ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत या ठिकाणी याच ठिकाणी गणेश भक्तांची गर्दी असते आणि या ठिकाणी गणेशांच्या मूर्त्या या ठिकाणी याच घाटावरती या ठिकाणी विसर्जन होतात. आपण पाहत आहेत की लाईव्ह हा घाट आहे. ही ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी खाडी आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी ही सर्वात मोठी खाडी ठाणे जिल्ह्यातील खाडी आहे. अशा प्रकारे या ठिकाणी गणेश सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. हा गणेश विसर्जन घाट आपण पाहत आहेत. Mahadev Kamble, P M news channel प्रतिनिधी, मुंबई.